नमस्कार, आपण पाहतो आहात See News दैनिक प्रतिदिन वार्ता. श्रीरामपूर सिद्धार्थनगर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. श्रीरामपूर माजी नगरसेवक प्रकाश ढोकणे मित्रमंडळाच्या वतीने प्रत्येक चार महिन्यानंतर सिद्धार्थनगरमधील गोरगरीब नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात येऊन त्यांना मोफत गोळ्या, औषधे दिली जातात. यासाठी सेंट अन्ना फॅमिली व फादर हन्स स्टाफनर संतुलुक हॉस्पिटलमधील डॉक्टर, सिस्टर यांनी विशेष सह सहकार्य केले. या शिबिरात एकशे पस्तीस नागरिकांनी सहभाग घेऊन मोफत गोळ्या, औषधांचा लाभ घेतला. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी विशेष परिश्रम डॉक्टर विजय त्रिभुवन, डॉक्टर मानसी लोंढे, Borges sir, Rita sister, Kolange sir, Anita Fernandes, शिबिर संघटने संघटनेचे अध्यक्ष संजय सकट, पत्रकार दीपक कदम, सोनार संघटनेचे अध्यक्ष मनोज चिंतामणी, तात्यासाहेब सौदाने, रामदास ढोकणे, जाकीर कुरेशी, डॉक्टर मोहम्मद शेख, अमोलकुमार मिसाळ, विशाल खंडागळे, करण खंदारे, प्रतीक ढोकणे, देवा राजपूत, किरण मिसाळ, अमोल पवार आदी प्रमुख पदाधिकारी यांनी सहकार्य केले. उपस्थितांचे आभार शिबिराचे आयोजक माजी नगरसेवक प्रकाश ढोकणे यांनी मानले. See News दैनिक प्रतिदिन वार्ता, श्रीरामपूर प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी.
आज या ठिकाणी आपल्या सिद्धार्थनगरमध्ये फादर हन्स स्टाफनर तसेच सेंट अन्ना फॅमिली जर्मन हॉस्पिटलमधील सर्व नर्स, डॉक्टर्स यांच्या वतीने या ठिकाणी दर चार महिन्याला आपण आरोग्य शिबिर घेत असतो. यासाठी आम्हाला स वेळोवेळी सहकार्य करणारे डॉक्टर विजयजी त्रिभुवन, बोर्जे साहेब आहेत, फर्नांडिस मॅडम आहेत, डॉक्टर या ठिकाणी मानसीजी लोंढे मॅडम आले आहेत, त्यांचं या ठिकाणी सिस्टर रिटा आहेत. तर सर्वांचंच या ठिकाणी मी स्वागत करतो. या ठिकाणी आमचे खरात सर आहेत, अनिता फर्नांडिस मॅडम आहेत, बोर्जेस मॅडम आहेत, सर्वच हे स्टाफ या ठिकाणी आलेला आहे. सर्वांचं स्वागत करतो. आणि आपण ज्या पद्धतीनं बघितलं की प्रत्येक चार महिन्याला जसं ऋतू बदलतो, ऋतू बदलल्यानंतर जे काही आजार येत असतात त्या आजारांना आपण रोखण्यासाठी, रोग प्रतिकारशक्ती आपल्या नागरिकांना मिळण्यासाठी या ठिकाणी आम्ही आरोग्य शिबिर घेतो आणि या ठिकाणी आपल्याला चांगला प्रतिसाद या निमित्तानं सिद्धार्थनगरमधील नागरिकांच्या वतीने मिळत असतो. म्हणून या ठिकाणी या शिबिरासाठी सर्वांनी शिबिराचा लाभ घेतला पाहिजे. या ठिकाणी आपल्या डॉक्टर त्रिभुवन यांनी त्याच्या सर्व स- कमिटीने या ठिकाणी आपल्या गोरगरीब लोकांसाठी अ, खोकल्याचं औषध असेल, अ, थंडी तापाच्या गोळ्या असतील, मग वेगवेगळ्या प्रकारचे अँटीबायोटिक औषध असतील, त्या औषधं त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. मी या ठिकाणी त्या सर्व फॅमिलीचं फॅ स सेंट अन्ना फॅमिली आणि फादर हन्स स्टाफनर यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि नागरिकांनी शांततेने सर्व या शिबिराचा लाभ घ्यावा. आणि या ठिकाणी ज्या माझ्या का- या कार्यक्रमासाठी मी निमंत्रित केलं आमचे शिबारी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय संजय सकट साहेब, जाकीरभाई कुरेशी, डॉक्टर या ठिकाणी आले आहेत आपले महमूद शेख, तसेच आमचे बंधू रामदासजी ढोकणे, तसेच ख्रिस्ती विकास परिषद जिल्हाध्यक्ष दीपकराव कदम, आपल्या सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो आणि शिबिराचा सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा.